Krantiveer Lahuji Salve Matang Samaj Abhyas आयोगाच्या माध्यमातून 2008मध्ये काही शिफारशी मातंग समाजाच्या अनुषंगाने शासनाला सादर करण्यात आलेल्या होत्या. क्रांतिवीर लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आयोग 2003मध्ये स्थापन करण्यात आलेला होता आणि त्यानंतर 2008मध्ये या आयोगाने आपल्या शिफारशी महाराष्ट्र शासनाला सादर केलेल्या होत्या. या अहवालामध्ये एकूण 82 शिफारशी करण्यात आलेल्या होत्या आणि त्यातल्या 68 शिफारशी तत्कालीन परिस्थितीमध्ये सरकारनं स्वीकारलेल्या होत्या आणि यावरती लवकरच ॲक्शन घेईल असं देखील म्हटलं गेलं होतं. परंतु मागच्या 2008पासून आत्तापर्यंत म्हणजे 2024पर्यंत यातल्या काही शिफारसी स्वीकारल्या, परंतु आणखीनही त्या 68 शिफारशीमधल्या बऱ्याचशा शिफारशी बाकी आहेत. या 82 शिफारशीमध्ये एक महत्त्वाची शिफारस होती, ती म्हणजे अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं अ ब क ड असं वर्गीकरण करण्यात यावं आणि मागास जाती, अतिमागास जाती आणि त्यापेक्षाही मागास जाती असं वर्गीकरण करत करत ज्या समाजाचा उद्धार झालेला आहे किंवा जो समाज उन्नत गटात गेलेला आहे त्या समाजाचं आरक्षण खालच्या समाजाकडे वितरित करण्यात यावं अशा प्रकारची मागणी त्याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे हा जो काही निष्कर्ष आहे किंवा ही जी काही शिफारस आहे ही शिफारस वितरणात्मक न्यायाची आहे. आपल्याकडे जो आहे तो सामाजिक न्याय आहे, परंतु वितरणात्मक न्यायाची जी संकल्पना आहे ही संकल्पना प्रामुख्याने जॉन रॉल्स यांनी मांडलेली आहे की जर एखाद्या समाजाला जर त्या न्यायाचं वितरण होत नसेल तर त्याचं ते वितरण केलं पाहिजे, परंतु त्याच्यामध्ये वितरणात्मक न्याय मांडत असताना त्यांनी आर्थिक निकषावरती तो वितरणात्मक न्याय मांडलेला आहे आणि संसाधनाच्या प्रमुख वाटपावरती त्यांनी भाष्य केलेलं आहे. आणि म्हणून हा जो काही वितरणात्मक न्याय आहे हा वितरणात्मक न्याय आर्थिक परिस्थितीवरती अवलंबून असतो आणि त्या समाजाची आर्थिक उन्नती का झाली नाही याचा शोध घेऊन त्यासाठी काम करायला हा वितरणात्मक न्याय सांगतो. भारतामधली जी परिस्थिती आहे ही भारतामधली परिस्थिती ही सामाजिक न्यायाची परिस्थिती आहे, कारण भारतामधलं जे काही आरक्षण धोरण आहे हे आरक्षण धोरण इथल्या सामाजिक स्थितीवरती अवलंबून आहे, ते आर्थिक स्थितीवरती अवलंबून नाही. त्याचं कारण असं आहे की आपलं जी काही आर्थिक परिस्थिती आहे किंवा आजचं काही स्टेटस आहे याला कारणीभूत असलेल्या घटकांचा शोध घेतला गेलेला आहे आणि याला कारणीभूत असलेली जी काही जातीव्यवस्था आहे किंवा इथली जी काही सामाजिक विषमता आहे ती विषमता संपुष्टात आणण्यासाठी आरक्षण धोरण राबवण्यात आलेलं आहे. याच्या पाठीमागे कोणाचा आर्थिक विकास व्हावा असंही धोरण नाही आहे, कोणाच्या आर्थिक विकासाच्या माध्यमातून तो खूप श्रीमंत व्हावा, गडगंज व्हावा अशीही शिफारस नाही आहे, परंतु सामाजिक न्यायाच्या बाबतीमध्ये सगळ्यांसाठी इक्वॅलिटी कशा पद्धतीनं येईल यासाठी हा आरक्षणाचा जो काही अफर्मेटिव्ह ॲक्शन पॉलिसीचं धोरण आणलेलं आहे ते आणलेलं आहे. हे जगभरामध्ये आहे. तुम्ही जर कॅनडामध्ये गेलात तर कॅनडामध्ये देखील युनिट नावाचा एक समुदाय आहे, त्यांच्यासाठी अशा प्रकारचं अफर्मेटिव्ह ॲक्शन धोरण आणलेलं आहे. तुम्ही जर जपानमध्ये गेलात तर जपानमध्ये देखील बुरको आणि नॉन बुरको असा एक भेदभाव असलेला समुदाय आहे, त्यांच्यासाठी देखील अशा प्रकारचा न्यायाचा म्हणजे अफर्मेटिव्ह ॲक्शन पॉलिसी आणलेली आहे. तुम्ही जर युरोपमध्ये किंवा त्याला आपण काय म्हणू हंगेरीमध्ये गेलात तर तिथे देखील तुम्हाला जे काही जिप्सी समुदाय आहे त्यांच्यासाठी देखील अशा प्रकारचा अफर्मेटिव्ह ॲक्शन पॉलिसी आणलेली आहे. तुम्ही चायनामध्ये गेलात तर चायनामधल्या देखील कॉन्स्टिट्यूशनमध्ये अल्पसंख्याकांच्या बाबतीमध्ये अफर्मेटिव्ह ॲक्शन पॉलिसीवरती भाष्य केलेलं आहे. तुम्ही जर इंग्लंडमध्ये गेलात किंवा अमेरिकेमध्ये गेलात तर तिथं तर आर्थिक क्षेत्रामध्ये म्हणजे तिथली जी परिस्थिती आहे ती सामाजिक विषमतेची नसल्यामुळे तिथल्या आर्थिक परिस्थितीवरती जास्त भाष्य केलेलं आहे आणि तिथं देखील मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये या आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या किंवा सामाजिक भेदभाव असलेल्या लोकांसाठी अफर्मेटिव्ह ॲक्शन पॉलिसी कशा पद्धतीनं राबवली जाईल याचं विश्लेषण केलेलं आहे. एकूणच काय तर भारतामध्येच नाही तर जगभरामध्ये तुम्हाला अशा प्रकारचं अफर्मेटिव्ह ॲक्शन पॉलिसी पाहायला मिळते, परंतु तिथल्या तिथल्या त्या परिस्थितीवरती अवलंबून आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील ॲनिलेशन ऑफ कास्टमध्ये दोन उदाहरणं दिलेली आहेत. एक आहे रोमचं आणि दुसरं आहे दक्षिण आयर्लंडचं. या दोन्ही देशामध्ये वितरण कशा पद्धतीनं झालं याचं विश्लेषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. भारतामधली परिस्थिती ही मांडत असताना 1931च्या राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी परिस्थिती मांडलेली होती ती सामाजिक परिस्थिती मांडलेली होती आणि सामाजिक भेदभावाच्या आधारावरती आम्हाला कसं दूर केलं जातं याचं विश्लेषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं होतं. आता हे जे काही Krantiveer Lahuji Salve Matang Samaj Abhyas Ayog आहे, या आयोगाने ज्या काही शिफारशी केलेल्या आहेत त्या शिफारशी आम्हाला काहीतरी स्वतंत्र द्या अशी त्यांची मागणी नाही आहे, परंतु जे दिलेलं आहे त्याच्यामध्ये विभागणी करा असं त्यांचं म्हणणं आहे. अर्थातच अनुसूचित जातीला जे काही रिझर्वेशन देण्यात आलेलं आहे महाराष्ट्रामध्ये त्याची विभागणी करण्याची शिफारस या आयोगाने केलेली आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की याच्यामध्ये अ, ब, क आणि ड असे 4 तुकडे करा आणि या तुकड्यामध्ये वेगवेगळ्या जातींना विभागून द्या. महाराष्ट्राच्या अनुसूचित जातीच्या आरक्षणामध्ये ज्या 59 जाती आहेत त्या 59 जाती या 4 विभागामध्ये विभागल्या जाव्यात आणि ज्यांनी या आरक्षणाचा जास्त लाभ घेतलेला आहे तो एक वर्ग, ज्यांना त्याच्यापेक्षा कमी मिळालेला आहे तो एक वर्ग, त्याच्यापेक्षा कमी मिळालेला एक वर्ग आणि ज्यांना काहीच मिळालेलं नाही असा एक वर्ग तयार करा असं यांचं म्हणणं आहे. याच अनुषंगाने सुप्रीम कोर्टामध्ये देखील याचिका दाखल झालेली होती आणि सुप्रीम कोर्टाने निकाल देत असताना 1 ऑगस्ट 2024 रोजी जो निकाल दिलेला आहे त्या निकालामध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की याचे जे काही सर्वस्वी अधिकार आहेत हे अधिकार राज्य सरकारला आहेत. राज्य सरकार त्यांच्या स्तरावरती आरक्षणामध्ये वर्गीकरण करू शकतं, उपवर्गीकरण करू शकतं आणि ते त्या समूहाला न्याय देऊ शकतं. आणि याच गोष्टी संपूर्ण देशभरामध्ये चर्चेला आल्या आणि याचाच एक भाग म्हणून नेमकं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी अर्थातच 14 एप्रिल 2025 रोजी Tamilnadu सरकारने आरक्षणाचं उपवर्गीकरण केलं आणि त्यात 3 विभाग केले. पहिल्या विभागामध्ये त्यांनी एकूण 15 जाती आणल्या आणि त्यांना 1% आरक्षण दिलं. दुसऱ्या विभागामध्ये त्यांनी 18 जाती आणल्या, त्यांना 9% आरक्षण दिलं आणि तिसऱ्या भागामध्ये त्यांनी 26 जाती आणल्या, त्यांना 5% रिझर्वेशन दिलं. असं 15% विभाजन त्यांनी 3 वर्गामध्ये केलं. आता प्रश्न असा निर्माण झाला होता की अशा प्रकारचं वर्गीकरण करणं किंवा अशा प्रकारचं विभाजन करणं हे राज्य सरकारची जबाबदारी असेल का?
त्यावर जे काही 7 बेंचच्या सदस्यांनी जो काही निर्णय दिलेला होता त्यातल्या अनेक जजेसचं असं म्हणणं होतं की कलम 341 अंतर्गत असलेलं अनुसूचित जातीचं रिझर्वेशन याच्यामध्ये जर काही निर्णय घ्यायचे असतील तर याचे सर्वस्वी अधिकार हे राष्ट्रपतींना असतील आणि ते अधिकार राज्यांना देता येणार नाहीत. परंतु आता थेट राज्यांना अधिकार दिल्यामुळे राष्ट्रपतीचे अधिकार मुळातच संपुष्टात आलेले आपल्याला पाहायला मिळतात. आता तामिळनाडू सरकारने यापूर्वी देखील आरक्षणाच्या बाबतीमध्ये जी काही छेडछाड केलेली होती त्या छेडछाडीवरून तामिळनाडू स्टेटला यामध्ये एक वेगळी डेअरिंग येऊन गेलेली आहे. अर्थातच त्यांनी जे काही रिझर्वेशन 72% नेलेलं आहे त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये एक वेगळी डेअरिंग आलेलं आहे. तामिळनाडू सरकारने तत्कालीन परिस्थितीमध्ये देखील जे रिझर्वेशन वाढवलेलं होतं त्याला घटना दुरुस्ती करून त्यांनी शेड्यूल 9मध्ये आणलं आणि त्यांचं रिझर्वेशन त्यांनी सेक्यूर करून घेतलं. परंतु आता मात्र परत हे जे काही उपवर्गीकरण झालेलं आहे याच्यासाठी त्यांना एक वेगळी डेअरिंग निर्माण झालेली आहे. याची चर्चा आता महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, कारण महाराष्ट्रामध्ये मातंग समाज अभ्यास आयोगाच्या माध्यमातून ज्या काही शिफारसी करण्यात आलेल्या आहेत त्याची मागणी सध्या जोर धरते आहे आणि मातंग समाजाच्या माध्यमातून या मागणीचा विचार केला जावा असे देखील शिफारस त्यांनी सरकारकडे केलेली आहे. बऱ्याच ठिकाणी याच्यावरती आंदोलनं देखील झालेली आहेत. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं पालन करून महाराष्ट्र सरकारने देखील आरक्षणाचं उपवर्गीकरण करावं असं बोललं जात आहे. या अनुषंगाने नरेंद्र मोदी अगोदरच पॉझिटिव्ह आहेत. तुम्हाला माहीत असेल की सिकंदराबादमध्ये 11 नोव्हेंबर 2024 रोजी त्यांची जी सभा झालेली होती त्या सभेमध्ये त्यांनी कृष्णा मादिगा या मादिगा समाजाच्या सगळ्यात मोठ्या नेत्याला आश्वासन दिलेलं होतं की जर तामिळनाडूमध्ये आमचं सरकार आलं, अर्थातच भाजपचं सरकार आलं तर आरक्षणाचं उपवर्गीकरण करू. सध्या देशभरामध्ये त्यांचं सरकार आहे त्याच्यामुळे ते करू शकतात, याच्यामध्ये काही नाही. परंतु या अनुषंगाने असलेले जे काही धोके आहेत हे धोके देखील ओळखणं तितकंच गरजेचं आहे आणि म्हणून या धोक्यावरती देखील चर्चा होणं तेवढंच गरजेचं आहे. आज जरी आपल्याला आपल्या या शिफारसीचा आनंद वाटत असेल किंवा झालेला जो काही प्रकार आहे या बाबतीमध्ये जरी आनंद व्यक्त केला जात असेल तरीही येणाऱ्या कालखंडामध्ये याचे धोके देखील आपण ओळखले पाहिजेत. नेमकं आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचे कोणते धोके असू शकतात, तुम्हाला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. यावरती आपण नंतरच्या एका व्हिडिओमध्ये चर्चा करूया. आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचे जे धोके आहेत त्याची चर्चा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.